यो बघा घोल मासा, यो किती किलोचा असेल म्हणजे?
15 किलोचा, 15,000चा.
बघा मित्रांनो, मावशीने हलवा पकडलेला.
हलवा आहे, पापलेट आहे, कोलंबी आहे.
हलवा आहे, पापलेट आहे, कोलब्या आणि सुरमई आहे. आपले कोली हल्दीमध्ये गाजलेली आपली सुरमई. कुठला आहे ना असा मासा, काय नाव काय या माशाचा?
चांद मासा.
आणि बघा मित्रांनो, चांद मासा. किती किलोचा हलवा आहे?
1 किलो जास्त आहे.
आणि हे बघा मित्रांनो, 1 किलो जास्ती हलवा आणि 200ला सर्व. आणि हे पाय, नाव काय तुझा?
हा, इंद्रा.
काय काय कापतस काय?
तार मासा.
तिसला दोन तुकड्या.
हा, 100ला एक.
तार मासा. नमस्कार मित्रांनो, मी श्री कोली आणि स्वागत आहे तुमचा सर्वांचा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आपली ही व्हिडिओ येते. आज आपण जाणार आहोत पनवेल फिशिंग मार्केटला आणि तिथे बघा सर्व होलसेलमधला माल असते आणि ताजा आणि फ्रेश माल तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल आणि सर्व प्रकारची मासली तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करेन संपूर्ण आणि फुल माहिती सांगेन. मासे पण तिथे पनवेल फिश मार्केटमध्ये खूप स्वस्त असतात. तर चला मित्रांनो, जाऊया आपण, बघू आणि मावशांना पण विचारू, बघू तिथली प्राईस काय काय सांगतात सरग्याची, पापलेटची, हलव्याची. तर बघूया मित्रांनो, आज खूप धमाल येणार आहे पनवेल कोळीवाडामध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपली कोली लँग्वेज जराशी यूज होणार आहे आणि बघा तुम्हाला व्हिडिओ पण मजा येईल बघायला. कोली लँग्वेज कशी असते, एकदम भारी असते आमची कोली लँग्वेज. तर चला मित्रांनो, भेटूया आता डायरेक्ट आपण तिथंच भेटू कोलीवाडामध्ये. आणि मित्रांनो, हे बघा, आता आम्ही आलेलो फायनली पनवेल कोळीवाडामध्ये आणि बघा तुम्हाला समोरच दिसतंय आपला नाखवा आणि कोलिनबाई. तुम्ही जरासा कोलिनबाई आणि नाखवाचा सिनेमॅटिक व्ह्यू एन्जॉय करा, नंतर आपण आतमध्ये जाऊ मार्केटमध्ये. मध्ये आपण जाऊ. आता मार्केट भरलेलं आहे आणि आता संध्याकाळी आपण आलेलो आहेत आणि संध्याकाळचा मार्केट बघा इथं कसं असते, फुल होलसेल असते. आता आपण आतमध्ये जाऊ. कुठकुठल्या प्रकारच्या तुम्हाला फिश बघायला भेटते आणि त्याची होलसेल प्राइस असते संपूर्ण. तर चला आता जाऊया आतमध्ये. आणि बघा, हा पनवेल कोळीवाडा मधला फिश मार्केट आलेला आहे. एंट्री स्टार्ट होणार आहे. आणि आपली ताई, ताई नाव काय तुमचं? गायत्री. आणि काय काय तुमच्याकडे आज? आणि बागरा. आणि ह्यो मोठा आहे काय बागरा? ह्यो कितीचा वाटा आहे? 200ला दोन. आणि हे कुठला बागरा आणि काय? आणि स्टार्टिंगलाच बसते गायत्री ताई म्हणून, या इथं कधी आणि यांच्याकडून मासे घ्या. बागराच आण का कलेट बिलेट आण का नाही? कलेट मासा.
बागडे कलेट बी सगळा असतो.
मग सकाळी पण आलेलो हो?
सकाळी भेटतो.
आणि मार्केट कितीला भरते सकाळी?
9ला.
9ला भरतंय.
पूर्ण 9ला.
साईडलाच मावशी आहे आणि मावशीकडे काय, मावशी का आहे मग?
आमच्याकडे.
आणि बोईट आणि यो का आहे?
ओ वरस मच्छी वरस.
गोरे पाण्याचे आहे काय?
हा?
गोरे पाण्याचे आहे.
नाही, काळे पाण्याच्या.
आणि हे बघा चिंबोर, चिंबोरी भोंडे कुर्ली मिक्स आहे काय?
नाही.
सगळा वेगवेगळा आहे. या फक्त कुर्ल्याच आण आणि या कुर्ल्या आणि हे भोंडे. साईडला मावशी आहे. मावशी, नाव काय तुमचा?
मुंगू गवाडी, मुंगूबाई गवाडी.
इथंच राहतो काय पनवेल मध्ये?
पनवेल कोलीवाडा.
आणि पनवेल कोळीवाडामध्येच राहतात. आणि बघा यांच्याकडे काय काय आहे. कोलबी आहे, बोंबील आहे, मांदेली आणि कुठला गोरे पाण्याचा आहे काय?
कोलंबी, बोंबील आहे, मांदेल आहे, मास आहे. काला मास. हा, गोरे पाण्याची मच्छी आहे.
आणि गोरे पाण्याचा. आणि याचा बोंबलाचा वाटा काय आहे?
हे बोंबला थोडं 100.
100 रुपये. आणि याचा कोलबीचा?
200, 100.
आणि ह्यो 200चा आहे आणि 100चा. आणि लाल कोलबी असते का नाही तुमच्याकडे?
लाल कोलंबी पुन्हा ती बातमध्ये आहे.
आतमध्ये आहे काय लाल कोलंबी?
लाल कोलंबी.
आणि हे बघा स्टार्टिंगलाच बसतंय मावशी आपली. इथं या आणि इथला घ्या, सर्व स्वस्त आहे. आणि चला आता आतमध्ये जाऊ. आतमध्ये आपल्याला पापलेट बघायला भेटेल, पापलेट कलेट बिलेट सगळा. बघा तुम्हाला सांगितलेलं मी, पापलेट बघायला भेटेल. आणि बघा छोटे छोटे आपले पापलेट आहेत. हे कसा वाटा आहे?
300ला सगळं.
300ला. यो पण 300-400, म्हणजे छोटा आहे आणि ह्यो मोठा साईजचा आहे पापलेट पण.
400. नाही, एकच आहे.
मावशी तुमचा?
बाबा.
आणि या मावशीकडं पाहिजे असेल तर मोठा छोटा मिक्स मावरा कमी पण करून देईल तुम्हाला मावशी. नाही मावशी?
हे.
चला पुढे ये मावशी. बघा मित्रांनो, मावशीनी हलवा पकडलेला आहे. मावशी नाव काय तुझा?
माझा वसुधा नाव आहे.
तिथलंच राहता पनवेल मध्ये?
पनवेलच्याच कोलीवाड्यातल्या.
आणि त्यांच्याकडे काय काय आहे सांग जरा.
माझ्याकडे हलवा आहे, पापलेट आहे, कोलबी आहे.
हलवा आहे, पापलेट आहे, कोलब्या आहे. आणि कसा वाटा कसा आहे ह्यो?
200 600ला आहे.
200 600ला.
हे 600ला आहे, 700ला आहे.
म्हणजे साईज वर डिपेंड आहे ना, जसे साईज वाढेल तसे पैसे जास्त.
मोठे असले तर जास्त किंमत, छोटे असले तर कमी किंमत.
हा, हे बघा पापलेट पण आहे.
हे सगळे 1000 रुपयाचे आहे.
हे सर्व किती आहे पीस? 1 2 7 पीस 1000 रुपयाला आहे.
सात आहे.
आणि साईडला पण आहे मावशी. मावशी नाव काय?
वैजू.
वैजू मावशी. आणि यो काय आहे?
सुरमई आहे.
सुरमई आहे. किती याची आहे ती? मोठी किती आहे?
ही 3 किलोची आहे, 1200ला.
3 किलोच्या. हाताने घेऊन दाखव नाही.
3 किलो त्याला घरात सांग ना, 1.5 किलोची आहे.
हे नाही, 3 किलो आहे.
आणि मित्रांनो हे बघा सुरमई आहे 3 किलोची. आणि यांच्याकडे पण सर्वच आहे, कोलबी आहे. यो कसला आहे?
वरस.
हा. नाही, रावस आणि वर वेगवेगळा आहे ना?
वरस वरस. वरस आहे.
वरस आणि हे बोई.
बोईट.
आणि साईडला पण ही कितीची टोपली चिंबोऱ्यांची?
चिंबोरी.
ही घे 300ला.
300ला. काय भोंडे आण का कुर्ले आण?
200 पर्यंत येतील.
हा, भोंडे का कुर्ले आण का मिक्स आहे सर्व?
200 देईल. मिक्स आहे.
आणि पापलेट कशा तुमच्या इथं?
250ला.
250ला. किती पीस आण?
8.
250ला 8 पीस. साईज आवरीच असते का मोठी पण असते? मग मग सकाळची होती तर काय मोठी होती का हीच होती?
मोठी पण बारीक. मोठी.
मोठीच होती. नाव काय तुमचा?
प्यांजली.
पेंजली. आणि काय काय आहे मग तुमच्या इथं?
पापलेट आहे.
आणि पापलेट आहे, तुम्हाला सांगितलं मी काय काय त्यांच्या जवळ. स्टार्टिंगलाच आहे हे बघा. आणि राहता कुठं?
डोंबिवली.
डोंबिवली कडून इकडे येत आहो, म्हणजे तुम्ही इथं नाही राहत काय पनवेलला?
इकडे येते. नाही, हे या इकडे राहतात, मी डोंबिवली राहते.
हे बघा मावशी असं, आपल्या दोन मावशी असं इथं राहतात. आगरी आहो का कोली?
म्हणजे कोली आहे मी.
कोली?
हो.
आम्ही कोलीच आहो.
मग मी कोली आहे, फक्त नाव माझे प्यांजली आहे.
मग गाणं बोले कोली होऊन जाऊ दे.
मन नाही गाणं.
<laughs> मावशी तुम्हाला येते काय गाणं?
हिला हिला.
एक एक पापलेट घेऊन पापलेट वाले होऊन जाऊ दे गाणं.
नाही, गाणं नाही बोलतोय.
एक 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 होऊन जाऊ दे.
नाही करत नाही.
एक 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 एक.
नाही, तू बोल. गाणं नाही येत.
अ?
ह्या दिवस.
<laughs> आणि मावशी फुल कॉमेडी करतात, गाणं येतंय नाही. आणि बघा मोठं मोठं सोटान, कितीचा वाटान.
सगळे 400.
नाव काय मावशी तुझा? सुशीला. पनवेल मध्येच राहता हो ना? कितीचा वाटा आहे संपूर्ण? 600ला. आणि साईडलाच आहे मांदेली बघा.
मी घे 400 रुपये किलो.
सांग का की नाव सांग तुझा.
माझं नाव आहे लक्ष्मी.
आणि लक्ष्मी काकीकडे पापलेट, छोटा पापलेट संपूर्ण
पापलेट 600ला पूर्ण आहेत. हे एक एक थाली 600 रुपये.
एकच नाही मनातला ही कोलबी हो काय 600ला
कोलंबीला कोलंबी 400ला किलो, पापलेट 600ला वाटा.
आणि 400 रुपयाला किलो काय. आणि बघा मित्रांनो मोठमोठे आहे.
400 रुपये किलो कोलंबी.
पकडता तुम्ही कोलबी
आम्ही पकडताव ना, आम्ही मुंबईवरून आणतो.
भाऊच्या धक्क्यावर्षी.
हा, 500 बाबी.
मित्रांनो हे बघा साईडलाच पापलेट आहे, 500 रुपयाला आहे आणि 600 रुपयाला नाही. आणि किलो काय कोलबी आहे ही?
हा, 600. 400.
400 रुपये किलो. आणि हे बघा समोरच बसतान मावशी असा. तुमचा पण नाव सांगा सर्वांचा एक एक. काय नाव सांगा तुमचा?
योगिता.
काय काय तुमच्याकडे मावरा?
बोंबील आहे, कोलंबी आहे, मांदेली आहे.
बोंबील आणि बागरा पण आहे नाही?
हा, वांग पण आहे, घ्या.
वाटा काय आहे कोलबीचा?
तो 100.
ही कोलबी कणांची आहे, डोली मधली आहे.
हा, डोलीची.
तुम्ही डोल पकडायला जाता हो. आणि बघा यो बागरा आहे ना.
हा.
आणि बोंबिलाचा काय वाटा आहे या?
200.
किती?
200.
200 आहे ना. येता मी पुरशी मंगशी घेऊ.
चालेल.
आणि बघा समोर सर्व बसतान, इथून स्टार्टिंग होतंय. हे बघा सर्व आपल्या मावशा असतात आणि ताई लोक, तिच्याकडे या स्वस्त मस्त मावरा मिळतंय होलसेल मधला. हे बघा आपला तिथला झाला आणि इथं आलोय. मावशी काय तुमच्याकडं?
वांब आहे, वांब.
नाव काय तुमचा?
लक्ष्मी.
लक्ष्मी मावशी आहे. आणि यांच्याकडे काय वाम आहे, ती कशासाठी चांगली, कशासाठी असते म्हणजे?
वांब आहे. चांगली असते, मटणासारखी होती ती.
सेम मटणासारखे होतंय. आणि बघा मित्रांनो सेम मटणासारखे होतंय.
100 रुपये तुकडी आहे.
100 रुपये एक तुकडा आहे काय. आणि वाम म्हणजे पाटीसाठी चांगले असते काय?
चांगली असते ती.
बघा वाम मित्रांनो एक तुकडी 100 रुपयाची आहे.
कमऱ्याचं इंजेक्शन आहे.
आणि साईडला ताई आहे, त्या ताईकडे काय कोलबे आहे ना.
यो कितीचा किलो किती आहे? 1 किलो कितीची आहे?
400.
नाव काय ताई तुमचा? सांग, हसू नको.
वर्षा वर्षा.
आणि वर्षाचा एक 400 रुपये किलो आहे.
ते पोटी करते हे तार मासा.
आणि बघा, आणि मित्रांनो ही बघा आयव, आयव नाव काय तुझा?
हा इंद्रा.
काय काय कापतस काय?
तार मासा.
तार माशात तुकड्या कापतस. किती रुपये किलो किती आहे?
120 ला दोन.
120 ला दोन.
100ला देते.
120 ला दोन तुकड्या
हा, 100ला देते.
तार मासा. मित्रांनो हे बघा संपूर्ण मार्केट भरलेलं आहे. आणि इथं मावशी आहे. मावशी नाव बोल.
अंकिता.
आणि अंकिता ताई. आणि काय काय तुझ्या घरात?
हलवा आहे, सुरमई आहे.
आणि हो बघा मित्रांनो किती किलोचा हलवा आहे?
1 किलो जास्त आहे.
आणि हो बघा मित्रांनो 1 किलो जास्ती हलवा. आणि काय आहे?
सुरमई आहे.
सुरमई हाताने घे नाही. आणि मित्रांनो हे बघा सुरमई आहे. आपले कोली हल्दीमध्ये गाजलेली आपली सुरमई कोली लोकांच्या लग्नामध्ये हल्दीमध्ये मोठमोठे असतात. आणि हे बागरा ना, आणि हे छोटे छोटे पापलेट. आणि या साईडला मावशी कर मांदेले आहे बोईट आहे. आणि तुम्ही बघितला अशी आयव जो होता तार मासा. आणि साईडलाच बघा पापलेट आणि हलवा. नाव काय तुमचं सांग नाव?
सुवर्ण होईल.
सुवर्ण बैल. इथंच राहता पनवेल मध्ये? आगरी आवडतं. आगरी कोली, आम्ही पण कोलीच. आणि बघा बोंबलाचा वाटा लावतोय. बोंबील कसा?
50ला वाटा.
आणि 50ला. आणि हलवा बघा मित्रांनो 1 किलो जास्ती असेल ना हलवा?
1.5 किलो आहे.
1.5 किलोचा आहे का? आणि याची 1 किलोची काय प्राइस आहे हलव्याची?
600.
600 आहे. आणि बघा पापलेटांचा काय काय वाटा आहे?
हे 1200ला 4.
आणि हे 1200ला 4 पापलेट. आणि हे 1000ला 3.
1000ला 3.
आणि हे किती किलो? अर्धा अर्धा असतील किलोचे. मित्रांनो बघा 1000ला 3 आणि 1200ला 4. आणि साईडलाच बघा फुल क्राऊड भरलेला आहे मच्छीचा. चिरी आहे काय?
आंबूश आहे.
आणि कामोशी मासा आणि बागरा कोलंबी. आणि साईडला मावशी. मावशी लय मोठा मावरा दिसतोय तुमच्या अंग. मावशी काय शिवराय आहे.
शिवडा आहे घे.
आणि यो यो गोरे पाण्याचा आहे काय?
तो रव आहे.
आणि यो
हे रूपचन आहे.
आयो नाव सांग चल तुझा काय नाव काय तुझा?
माझं नाव रेखा.
आयो सांग. रेखा. आणि काय का हाय काय तुझे अंग आता?
कोलबी.
कोलबी वाटा काय?
वाटा 100ला 2.
100ला दोन. एक गाणं बोल ना आपला. शिंगाला नवरा झालाय ग कोलबी नवरी झाली का? होऊन जाऊ दे एक. बोल आयो काय वसलू नको.
मी धर्मेंद्र झुमरे पण मला का शिंगाला नवरा.
<laughs> होऊन जाऊ दे एक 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 आयो एक आयो एक.
हा? मना गाणं नाही बे, म्हातारी झालोय.
नाही तवरी यंग दिसतस.
मंगळवारी ये.
मित्रांनो बघा पाकाट पाकाट छोटा पाकाट मला वाटते काटा कारलेला आहे बघा. यो खूप विषारी असते काटा. नाव काय मावशी? मयुरी भगत. आणि साईडला मांदेल आहे आणि तिच्याच साईडला मावशी आहे. ती वाटतं काय तोडतस काय मावशी? तोडत. नाव काय तुझा? सांग, हसू नको, सांग मावशी नाव बिंदास.
सुरेखा.
सूर्यकांत. काय काय सांग आपल्याला सर्व मच्छी.
काय पाहिजे तुला? बांगडे आहेत, कोल आहे.
ये कसला, यो कसला आहे, यो काय?
कोल मच्छी कमी कोल आहे, कोल.
आणि बघा मित्रांनो टोल.
कोल मच्छी आहे.
आणि यो
दोन्ही 100ला आहे.
बघा मित्रांनो जिताडा तळून खालावतं एकदम भारी लागते हा. साईडला छोटे छोटे पापलेट मला वाटतं. यो कितीचा?
हे 200ला.
200ला सर्व. आणि हे पण
8 पीस ते 300ला.
म्हणजे 300ला 8 पीस. म्हणजे साईज मोठे आहे काय?
300ला 8, साईज मोठी आहे.
नाव काय मावशी तुमचा?
ही छोटी आहे. निकिता.
निकिता. इथंच राहता पनवेलला.
इकडे कोलीवाडात.
आणि हे काय आहे?
काले मासे आहेत ते.
गोरे पाण्याचं काय?
खाडीचे खाडीचे आहेत ते.
खारे नाव काय?
सोना.
इथंच राहता का? आहे काय तुमच्या अंगावर?
वाम.
वाम मासा. हे कोणासाठी चांगला असते म्हणजे?
हे ताकदीसाठी साठी.
डोळ्यांसाठी. आणि हे काय आहे?
हे पटतोस मासा आहे.
कोण पकडायला कोण जात आहे?
मुलगा.
कवरा मोठा आहे माझ्याच आवरा.
तुझ्या तावरा आहे.
आईलाच मावशी आहे बघा. मावशी करे काय बोंबील. हे काय तोरलाच काय मावशी?
रावस.
रावस आणि सुरमई. आणि बघा मित्रांनो सुरमई, रावस आणि बोंबलाचा कसा वाटा दिला तुम्ही?
हे 100चे 4 वाट्या आमच्या कोलीवाड्यात.
काय आमच्या या कधी काय आहे?
आमच्या आमच्याकडे 4 वाट्या 100ला.
करंजाला राहतस. मच्छी घ्यायला येतस का नाही तिथं?
धक्क्यावर तुम्ही. ए पोलीस जाग्यावर.
धक्क्यावर येतस. करंजा उरणचा.
हा, पहिले आम्ही तिथून आणायचे, आता ते आम्ही इथून आमच्याकडनं नेतो मच्छी.
आता आलसी नेतान काय?
हा,
मग सकाळचे कितीला मार्केट चालू होते आपला?
6 वाजता.
म्हणजे होलसेल असते संपूर्ण. आणि बघा मावशी कर बोंबील आहे, सर्व आहे. या मावशी स्वस्त एकदम देईल तुम्हाला होलसेल मध्ये सर्व. सर्व गोले 50 यो एक वाटा आहे काय?
50ला सर्व.
यो एक वाटा 50 आहे मित्रांनो. बघा
पायल कडे यावं, पायल पाटील.
पायल पाटील. आणि साईडला पायल पाटील आहे, तिकडं चांगला चांगला क्वालिटीचा मावरा आहे. आणि मावशीकडे आहे कोलबी आणि गोले. सकाळी फुल मार्केट भरतंय आणि आता पण क्वालिटीचा सर्व मावरा आहे, स्वस्त एकदम. आणि बघा साईडला आपली आयव आहे. आयव नाव काय?
आणि गंगू मावशा आणि गंगू मावशी कर बघा ही टोल आहे, बागरा आहे, सुरमई आहे आणि योकांचा मासा आहे आणि टोल मासा आहे बघा. आणि हे बोंबील. मावशी काय कापतेस काय हे?
रुपचन.
गोरे पाण्याचा आहे आणि काय?
गोरे पाण्याचा.
आणि बघा मित्रांनो, सर्व गोरे पाण्याचे मोठमोठे मासे आहेत. मावशी नाव काय तुझा? सांग, हसू नको.
ऋषाली.
आणि इथंच राहतो काय पनवेल मध्येच? आणि बघ कशी मावशी कापते मासा. सगळे गोरे पाण्याचे मासे आहेत ते बघा, मोठमोठे आहेत. याला काय बोलतात?
रवळ.
रवल. आणि हा
रुपचन.
रुपचन. आणि यो काय?
मिरगल.
मिरगले. नवीन नाव आहे की मांदेली, बागरा.
मांदेली.
आणि बघा सोललेला कोलब्या आहे.
बागरा सोडलेली कोलंबी.
यो कितीचा वाटा आहे?
100ला वाटत.
100ला. आणि बघा पापलेट्स, मुशी ना आहे, मुशी, बोंबील, बागरा, मांदेली आणि कोळंबी. आणि साईडला चिंबोरी आपली.
बाजार सगळा स्वस्त आहे.
सगळा होलसेल मध्ये आहे ना, होलसेल मार्केट. ताई काय कापतेस काय हे?
लाल मासे.
नाल मासे. आणि हे काय बला?
बला वाकड.
आणि यो?
कुपा.
आणि मित्रांनो मोठा आणि बारीक आहे नाही?
हा.
याची काय प्राइस, किती किंमत किती आहे?
एक घे, छोटा घेते 50ला, मोठा 100ला.
आणि बारका आहे 50ला आणि मोठा 100ला. आणि साईडलाच बघा, आपण कधी बघितलाय ना असा मासा. काय नाव काय या माशाचा?
चांग मासा.
आणि बघा मित्रांनो चांद मासा. बेस का लागते का यो खावाला?
मग फ्राय करून भारी लागतो.
एक नंबर.
आणि मित्रांनो हे बघा चांद मासा, तुम्ही पण नसेल बघितला, मी तर पहिल्यांदाच बघते चांद मासा. आणि साईडला आहे मुशी आणि पाकाट आणि बागरा आणि
मुशी आहे, पापड आहे, बागडा आहे, कुप्पा आहे.
कुप्पाचा. आणि बघा मित्रांनो हे तुम्हाला दिसते काटा, तोरला नाही वाटतं काटा. आणि हे तोरलाय पहिलेच पहिले.
असा काढून देतो काटा.
आणि हे बघा मित्रांनो तो काटा असते दाखवा. आणि हे बघा फुल विषारी काटा असतंय, जो काढता नाही तर चावला का डायरेक्ट गेलो.
आम्ही नाही, मी बघतो.
आणि मित्रांनो हे बघा आयो बसले. आयो नाव सांग तुझा.
गौरी दत्ता पाटील.
आणि गौरी दत्ता पाटील प्रॉपर इथलंच हो का पनवेल मधलं?
पनवेल मध्ये.
आणि आयो बोलते माझा चॅनल बघतोस काय दररोज?
मग मस्त बाय, चांगलं असतं.
बरं वाटतंय काय? बेस्ट असतं ना? चांगलं असतंय. मग काय काय आहे काय तुझ्या अंगा विकायला?
सुरमई.
आणि हातान घेऊन दाखव आपल्याला. आणि बघा आयो ऐशी कर, वरती कर. आणि आयो काय सुरमई किती किलोची आहे? आयो 1.5 किलोची आहे.
1.5 किलो आहे.
आणि 1.5 किलोची आहे. आणि किती रुपयाला आहे?
600ला.
600ला आहे काय? आणि साईडलाच बघा मस्त मस्त पापलेट आणि छोट छोटी आहे बघा. आणि वाटा काय आहे या पापलेटांचा?
300.
300 रुपये वाटा आहे बघा. 300 रुपये वाट्यामध्ये किती? 1 2 3 4 5 6 7 पीस आहे मित्रांनो 300 रुपयामध्ये बघा.
300ला. एक टाकून द्या.
आणि यो कितीचा वाटा?
300ला.
आणि 300, एक आणि 7, एक आणि 8. आणि साईज पण मस्त आहे, छोट छोटे बघा. तलून खालाव, आंबाट केलाव तरी भारी वाटतंय बघा. या येऊची आहे हा
आखी भरायचे कामाचं आहे, आखी भरायचे कामाचं आहे.
फ्रायचे ना. चला आई येते पुढची. मित्रांनो यो बघा मावशी कर काय आहे मावशी तुमच्याकडे आवरा मोठा?
हा एकरू आहे, घोल आहे.
आणि यो बघा घोल मासा, यो किती किलोचा असेल?
हा 15 किलोचा, 15,000चा म्हणून 14, हा म्हणून
म्हणजे अर्धा 15 किलोचा आणि 15,000चा निसता घोल मासा मित्रांनो. आणि बोथ साईडला ना
किलो किलो 1000 रुपये, 15,000चा.
1000 रुपये किलो. आणि म्हणजे याचा भोत काढला हो ना तुम्ही,
बोध आम्ही भैये नो करतात, बोध करणार तो.
असं आहे काय? आणि बघा म्हणजे अर्धा विकलाय काय?
अर्धा विकलंय.
म्हणजे सकाळचा जाम मार्केट भरतंय ना.
हा, 1400 रुपये गोरीचच आहे.
आणि यो कुठला आहे सांगितलं?
हा एकरू आहे.
आणि हे करू याचा काय पीस आहे?
1400 रुपये किलो, म्हणजे महागच आहे म्हणून 1400 रुपये किलो. आम्हाला 1000 रुपये.
म्हणजे जास्त काही यो भेटत नाही घोल मासा, कवचित खायला भेटते.
हा, नाही भेटत.
आणि याचा टेस्ट पण एकदम भारी लागतंय.
भारी आहे.
आणि लग्नात तुम्ही बघितलं अशीव आपल्या म्हणजे कोली लग्नात जाम तुम्हाला मासे बघायला भेटतात.
हो,
आणि किलो काय सांगितलं मावशी?
1400 रुपये,
आणि 1400 किलो म्हणजे थोडा महागच आहे. आणि तुम्ही कधी ट्राय करा, खूप भारी लागतोय बघा मासा.
200 रुपये.
आणि या कधी बघा हा स्टार्टिंगच्या एंट्रीलाच मावऱ्याचा बाजार आहे आणि इथलाच बसते आपली मावशी बघा. सर्व क्वालिटीचा म्हणजे बोलूच नका बघा मासा. तुम्ही घोल मासा बघितला असेल. आणि साईडलाच आपली मावशी बसलेली आहे. मावशीकडे पण आहे बोंबील आहे, कोलंबी आहे, पापलेट आहे आणि सुरमई आहे. ही सुरमई किती किलोची?
ही 1.25 किलोची.
1.25 किलोची आहे. बघा मित्रांनो 1.25 किलोची सुरमई आपल्या हल्दीन आणि लग्नामध्ये असते कोली लोकांचा. आणि इथं साईडलाच आहे कोलंबी, सोलली नाही संपूर्ण.
सोललेले कोलंबी.
पापलेटचा काय वाटा आहे?
पापलेटचा वाटा 500 रुपयाला आहे, 400 रुपयाला देणार.
400 रुपयाला. आणि किती पीस? आणि 1 2 3 4 5.
5 पीस आहे.
आणि साईडला ताई पण आहे. ताई वाटतं घेता नाही ताई?
मच्छीच घ्यायला आलो.
आणि मच्छी घ्यायला आले बघा. आणि या कोलबीचा कसा आहे किलो?
कोलबी 400 रुपये किलो.
400 रुपये किलो आहे. येतो मग. आणि बोंबलाचा?
बोंबील 100 रुपयाला वाटा.
आणि बोंबील 100 रुपयाला. मला वाटते सर्व स्वस्त आहे बघा. एंट्री मारली आतमध्ये का साईडलाच आपली मावशी बसते, तिच्याकडे नक्की या. काय तुझा मावशी?
माझं नाव इटाबाई.
इटाबाई. काय रे यांगच रेतस?
इंगर येते.
यांगचीच, पनवेलचीच.
पनवेल, पनवेलचीच, कोलीवाड्यातलीच, पनवेलचीच. भारत बालपण बी पनवेल, म्हातारपण बी पनवेल, माहेर पण पनवेल आहे, सासर पण.
आणि माझा पापलेट आण नाही आपल्याला एक गाणं बोलून दाखव पापलेटचा. बोल बोल <laughs>
गाणं बोल, गाणं बोल. ए नक्षी ती आई बोलवल त्या गाणं.
बोल तू बोल.
मला नाही गाणं.
येत असेल.
गाणं नाही.
सांग पापलेटांची किंमत सांग तुझ्या अंगा किती आहे?
600 रुपये.
600 रुपये ये आणि ये?
ते बी 600.
600 रुपये आणि पाच.
हा. माल फ्रेश आहे.
बघा मावशी करण आणि सगळा ताजा ताजा मावला आहे ह्यो बघा पापलेट.
वन नंबर माल आहे उरणवाला.
आणि मित्रांनो, आताच आम्ही मार्केटमधून बाहेर आलो आणि एकदम भारी वाटला फुल. तुम्हाला बघितला असेल तुम्ही, एकदम स्वस्त आणि मस्त मच्छी मिळते इथं. पूर्ण होलसेलमधली मच्छी असते इथं. आणि तुम्ही पण या इथं पनवेल कोळीवाडामध्ये, एकदम भारी. आणि तुम्ही बघितला असला लास्टला घोल मासा किती, तो एकदा नक्की ट्राय करा खायला. आणि तो कवचित तुम्हाला खायला बघायला भेटेल. आणि एकदम भारी वाटला ब्लॉग. तुम्ही बघितल्या अशा आपल्या सर्व मावशी होत्या, सर्वांनी एकदम खूप चांगली माहिती आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आणि खूप मित्रांनो त्यांच्यासोबत बोलून पण एकदम बरा वाटला एकदम. आणि नक्की तुम्ही त्यांच्याकडून मच्छी घ्या, एकदम स्वस्त आपली मच्छी असते पनवेल कोळीवाड्यामधली. कितला शू ब्लॉगमध्ये किती प्राईज आहे किती नाही ते. आणि मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही ही व्हिडिओ एन्जॉय करा आपल्या पनवेल कोळीवाड्यामधली. चला आपण लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो, असाच सपोर्ट करा.
त्यांना बाळा आंबाड्यावर चांदणी, त्या वयनी घातली सायलीची, त्या वयनी घातली सायलीची. कपाली बिंदी नाकान नथनी, मोत्याची कुडी तुझे कानामंदी, मोत्याची कुडी तुझे कानामंदी. माझे मनान भरलीस कौरी, आगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी. आगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी.